सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा चौसष्टावा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वांना आधी सर्वात प्रथम खूप खूप सॉरी, माझी आज तब्येत खराब असल्यामुळं मला भाग टाकणं झालं नाही. तर वळूयात आपल्या कथेकडे. प्रियाने त्याचे ओठ बर्फाने चांगले शेकून दिले होते, तसे त्याचे ओठ जरा बरे होते. आणि तो म्हणाला, बरं चला निघूयात ना. ती म्हणाली, हो सगळी तयारी झाली आई. तसे ते दोघे आबा आईसाहेबांना म्हणाले. आ आबासाहेब म्हणाले, हो चला तर मग. तशा आईसाहेब म्हणाल्या, बरं आधी आपण देवाला हात जोडून नमस्कार करू, मग जायचं हां. सगळे म्हणाले, हो हो नक्कीच. तसे सगळे निघाले. पण पण प्रिया अजूनही आली नव्हती. आईसाहेब म्हणाल्या, नलिनी जा ना, तुझी ताई का नाही आली बघ. ती म्हणाली, हो बघते ना. तसा शिवम म्हणाला, आईसाहेब मी बघतो आणि माझ्या फोनचं चार्जर पण घेऊन येतो. त्या म्हणाल्या, बरं जा. तसं तो रूममध्ये गेला तर प्रिया काय करत आहे हे पाहून त्याला खूपच नवल वाटले, कारण ती खूप वेळ झाला तरी नथ घालण्यासाठी प्रयत्न करतच होती. आणि तो तसाच आबासाहेबांना फोन करून म्हणाला, आबासाहेब तुम्ही व्हा पुढे, मी आणि प्रिया आपली गाडीवर येतो. तसे आबासाहेब हसून म्हणाले, बरं चिरंजीव तुम्ही म्हणाल तसं, पण वेळेवर या हं, म्हणजे कसं मुहूर्तावर होईल सगळं. तो म्हणाला, हो आबासाहेब नक्कीच. तसा तो पण फोन ठेवून सोफ्यावर बसला तिची मज्जा बघत. ती म्हणाली, अहो बघा ना, मला हे जमतच नाही, केव्हाचा प्रयत्न करते मी. आईसाहेब कशा लगेच माझ्या नाकात मुरणी असून पण नथ घालून देतात कुणास ठाऊक. तो म्हणाला, हो ना, पण त्यांना जशी छान दिसते ना तशीच छान दिसते ग तुला पण नथ. पण प्रिया तुला नाही वाटत की ती तिचा अडथळा निर्माण होतो म्हणून आपल्यामध्ये? ती म्हणाली, अहो नथ कशाला अडथळा निर्माण करेल, ती इतकुशीच तर आहे. तुम्ही देता ना मला बसून, द्या ना घालून माझ्या नाकात नथ. तो म्हणला, हो बघू आणि इकडे. आणि त्याने तिने त्याच्या हातात नथ दिली. तसं त्यानं पटकन तिच्या तिला घालून दिली नाकामध्ये. ती म्हणाली, काय हो बराच अनुभव दिसतोय तुम्हाला नथ नाकात घालण्याचा. तो म्हणाला, अगं राणी ते तर आमच्या रक्तात आहे ना, मग जमणारच ना. तो म्हणाला, बरं बरं बघ ती म्हणाली, काय हो, कुठे अडथळा निर्माण होतो आपल्यामध्ये नथीमुळे? तसं तो तिला जवळ ओढून तिचे तिच्या ओठांवर त्याचं एक बोट फिरवून म्हणाला, बघायचं आहे का? ती म्हणाली, अहो तुमचे ओठ बरे झालेत वाटतं. तो म्हणला, हो ना, पण त्यांना औषध हवं आहे आत्ता. तशी ती त्याला लांब धक्का देऊन म्हणाली, चला उशीर होतोय, सगळे वाट पाहत असतील खाली. तसं तो तिला पुन्हा जवळ ओढून घेत म्हणाला, नाही, जेव्हा तू औषध देत नाही ना तोपर्यंत मी काय तू पण नाही जायचंय खाली, बघू देत वाट सगळ्यांना. ती म्हणाली, काय हे सोडा, मुहूर्तावर पोचले पाहिजे ना. तसं तो म्हणाला, नाही म्हणजे नाही, चल दे पटकन. ती म्हणाली, नाही चला ना, इतकी छान तयार झाले ना मी, खराब होईल सगळं. तो म्हणाला, नाही अजिबात नाही होऊ देणार मी खराब, तू फक्त हो म्हण ना. तशी ती थोडा विचार करून म्हणाली, बरं ठीक आहे. असं म्हणून त्याने तिच्या हातावर एक किस केला आणि म्हणाला, चला निघायचं. ती म्हणाली, अहो काय हे? तो म्हणाला, अगं हेच तर हवं होतं ना, तुला काय वाटलं दुसरे का? तशी ती हसून म्हणाली, अहो किती छान आहात तुम्ही. तो म्हणाला, ए छानबीन काय नाही, ते तू परत काहीतरी खटाळपणा करशील म्हणून एवढंच बस. ती म्हणाली, हो अर बरं बाबा, आणि नाही करणार घ्या मी तुम्हाला काय. तसं तो म्हणाला, खरंच ना? असं म्हणून त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकवले. पण ती किस घेताच आली नाही, कारण खरंच तो म्हणाला तसंच झालं तसंच झालं होतं. दोघांच्या मध्ये नथ आली, कारण दोघांचे ओठ फक्त त्या नथेच्या मोत्यावर टेकले होते. तशी ती हसून म्हणली, ओहो मूड खराब झाला ना तुमचा. तो म्हणाला, ए गावठी बफेलो झाली झाली तू एकदम. आता ना मला वाट वाटलं होतं शहरातली आहे, हे असलं काही नाही साज सा साज घालणार, पण आता ना चला तसेच चला चला. ती म्हणाली, अहो मला तुम्ही बफेलो म्हणालात ना, आणि तुम्ही कोण हो? तो म्हणाला, ए भांडणानंतर करू ना, चल ना पटकन, उशीर होईल. तसे दोघे पण खाली आले. तसं ती कुणीच नाही हे पाहून ती म्हणाली, अहो बघा तुमच्यामुळेच गेले सगळे आपल्याला सोडून. तसं तो म्हणला, अगं मी सांगितले होते त्यांना आपण गाडीवर जाऊयात ना, खूप दिवस झाले आपण सोबत नाही गेलो ना, आणि आता परत कधी वेळ मिळेल सांगता येत नाही ना, चल बस पटकन.
तसं तशी ती गाडी त्याने गाडी चालू केली आणि ती बसली आणि त्याने आरसा व्यवस्थित करून त्यात स्वतःचे केस व्यवस्थित केले आणि तिला आरशात पाहून खुणावले, कसे वाटले? ती म्हणले, ती भुवई उंचवून म्हणाले, अहो खरंच खूप छान दिसत आहेत तुमचे केस. तो म्हणाला, अगं पण तुझ्यापेक्षा कमीच आहेत ना. ती म्हणले, अहो चला ना आता, किती हरभऱ्याच्या झाडावर चढून बसवाल. तसं त्याने तिच्या तिचा एक हात पकडून स्वतःच्या पोटावर ठेवून घट्ट पकडून ठेवत म्हणला, चला मग राणी सरकार. तसे ते निघाले. ती म्हणाली, अहो हात सोडा ना, सगळे रस्त्याने मग हात पाहत आहेत. तो म्हणाला, बघू देत ना, मी काय त्यांच्या बायकोचा हात पकडून ठेवला आहे का? ती म्हणाली, अहो तरी पण हे गाव आहे ना, काय विचार करतील लोक? तो म्हणाला, अगं लोकांचं ते कामच असते, तुला आवडतं का ते सांग. ती म्हणाली, हो पण. तो म्हणाला, बस तर मग, पंचा विषय येतोच कुठं, विषय संपला. पुढे गेले तशी ती म्हणाली, अहो सगळे आहेत पण अस्मी नाही ना. तो म्हणला, तिला आणायला हवं होतं ना खरंच? ती म्हणाली, हो ना, आणायला हवं होतं अस्मिला. तसा गाडी साईडला लावली त्याने. ती म्हणली, अहो काय काय झाले? तो म्हणला, थांब ना, अस्मीला आणायला सांगतो. ती म्हणाली, अहो आता कोण जाईल? तो तो म्हणाला, अगं कोण म्हणजे माझा होणारा जिजू आहे ना. ती म्हणाली, म्हणजे चैतन्य? तो म्हणाला, हो. ती म्हणाली, अहो खूप खूप धन्यवाद, शेवटी तुम्हाला ते मान्य आहे तर. तो म्हणाला, अगं तुझ्या अपघातात त्याने सगळे घर सांभाळले, मग त्याची जाणीव तर मी ठेवणारच ना, आणि वचन दिले होते मी. बरं चल फोन करून सांगतो ना. तसे त्याने चैतन्याला फोन करून सांगितले. तो म्हणाला, हो. इकडे सगळे जमले होते उद्घाटनाप्रसंगी. चैतन्य तिच्या हॉस्टेल हॉस्टेलमध्ये जाऊन तिला घेऊन आला, पण दोघे पण एकाच गाडीवर बसले होते, तरी ती त्याला हात हात त्याला हात पकडून बसायला पण संकोचत होती. तसं ते गावाच्या जवळ पोचले. तसा चैतन्य म्हणला, काय ग अस्मी, का काही बोलत नाहीस? ती म्हणली, काही नाही. तसं तो एका मोकळ्या रस्त्यावर गाडी वळवली. तशी ती म्हणली, अहो चैतन्य, हा रस्ता नाही, चुकीचा आहे. तो म्हणाला, अगं हे मला माहिती आहे. तसं तिला म्हणाला, उतर खाली. ती उतरली आणि तो पण तिचा हात पकडून स्वतःच्या हातात हात घेऊन म्हणाला, कशाचा राग आला आहे का माझा? ती म्हणाली, नाही. तो म्हणाला, मग फोन का नाही केला?
आणि आताही बोलत नाहीस, काय झाले आहे का सांग ना. मी तुला आवडतो की नाही? तू माझ्यावर प्रेम करतेस की नाही? तशी तिने त्याला काही न म्हणता कुठे आहोत हा पण विचार केला नाही आणि त्याला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, अहो चैतन्य सॉरी ना, मी खूप घाबरले होते दादाला, म्हणून सगळं बंद केलं. प्रेम करणं नाही हं सोडलं पण मी तुमच्यावर. तसं तो पण तिला मिठीत घेऊन म्हणाला, बरं मग आता त्याचा काही पुरावा द्यावा लागतो ना, प्रेम आहे की नाही, मगच मी घरी हो म्हणेल. ती म्हणाली, काय पुरावा हवा आहे हो चैतन्य तुम्हाला? तो म्हणाला, ओ मिस चैतन्य होणाऱ्या मिस चैतन्य सुभेदार, एक पहिला किस, तो पण एक एकदम हटके, इथेच आत्ताच्या आत्ता. तशी ती त्याला दूर ढकलून देत म्हणाली, नाही हं. तो म्हणाला, मग जा एकटीच पायी, मी नाही येणार तुझ्यासोबत. ती म्हणाली, ओ कडू कांदे, मी माझ्या दादाला सांगेल हं, चला. तो म्हणाला, ए तुझ्या दादाला तुझ्या दादाचा नकोय आहे मला किस, तुझा हवा आहे, कळलं? तसं हट्ट करून सरळ खाली बसला तो. ती म्हणली, अहो चैतन्य उशीर होईल ना, चला ना, नंतर बघू आपण. तो म्हणाला, नाही, तू परत माझ्या हातात येत नाहीस, चल आता देस देत असशील तर लगेच सोडतो, नाहीतर नाही. ती म्हणाली, अहो हे कसं शक्य आहे? तो म्हणाला, का का शक्य नाही? ती म्हणाली, अहो आपण आहोत कुठे आणि कोणी पाहिलं तर? तो म्हणाला, चल नुसते कारण नकोच देऊ गं. ती म्हणाली, बरं, पण तुम्ही डोळे बंद करा हं. तर तो डोळे बंद करून घेत म्हणला, एकदम मस्त फिलिंग आली पाहिजे हां अस्मी. ती म्हणाली, गप्प बसा हो. तिने पटकन त्याच्या गालावर एक किस केला. तो तो पण लहान बाळाला करतात तसा तसा तो डोळे उघडून म्हणाला, झाले का? ती म्हणाली, हो झाले, चला. तसं तो तिचा हात पकडून ठेवत म्हणाला, ए हे काय होते, मी काय लहान आहे का, लहान आहे का म्हणून माझ्या गालावर पप्पी दिली? ती म्हणली, मला तर अशीच येते आणि मी आई बा आईसाहेबांना, आबासाहेबांना, दादाला, वहिनीला सगळ्यांना अशीच देते. तसा चैतन्य डोक्यावर हात मारून घेत म्हणला, अरे देवा, तुला कशी किस करतात ते पण शिकवावं लागेल का? असं म्हणून त्याने तिला झटकन स्वतःकडे ओढली. तशी तिची छाती त्याच्या छातीला घट्ट चिकटली होती. त्याने तर खरंच तिच्या तोंडात तोंड घातले आणि तसं तिने डोळे घट्ट मिटून घेतले. पण त्याने त्याचे डोळे झाकून घेतलेच नव्हते, कारण त्याला तिच्या चेहऱ्यावरचे भाव पाहायचे होते. तसं त्याने खूप रपटपणा नाही केला.
तसं तिनं आता त्याला लांब लुटून म्हणाली, चैतन्य काय केले हे तुम्ही? तो म्हणाला, अगं तुला कसा किस करायचा ते हे शिकवलं. ती म्हणाली, शी घाणेरडे, मला हे सगळं नाही आवडलं. तो म्हणाला, हो का, बरं आता नाही ह आता नाही ह काही करणार. ती म्हणाली, मला नाही बोलायचं तुमच्याशी, सोडा. तर आजचा भाग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.